महायुती सरकारच्या मंत्र्यांना सरकारी बंगल्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. यात काही मंत्री नाराज असल्याची चर्चा होती. त्यामुळे अनेकांनी आपले बंगले किंवा दालनं बदलण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना मिळालेला रामटेक बंगला बदलून घेतला असल्याची माहिती मिळत आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा बंगला pankaja munde यांच्यासोबत बदललेला आहे. याच बंगल्यात युतीचं सरकार असताना तत्कालीन उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे राहत होते आणि pankaja munde त्यांच्यासोबत या बंगल्यात राहिल्या होत्या. रामटेक हा बंगला शापित आणि अपशकुनी आहे असं राजकीय वर्तुळातल्या काही मंडळींची मान्यता आहे. रामटेक बंगल्यावर जो मंत्री राहतो त्याचं मंत्रीपद जातं अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे मंत्री या ठिकाणी राहायला कचरतात. याशिवाय मंत्रालयातली खोली नंबर सहाशे दोन ही सुद्धा शापित आहे असंही मानतात. हे प्रकरण नेमकं काय आहे? या वास्तू मिळाल्यामुळे कोणकोणत्या नेत्यांचं राजकीय नुकसान झालंय, आता याची काय स्थिती आहे, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. सगळ्यात आधी जाणून घेऊया रामटेक बंगल्याबद्दल. हा बंगला अतिशय प्रशस्त आहे. मलबार हिल परिसरात असलेल्या रामटेकमधून समुद्र खूप सुंदर दिसतो. अतिशय मोक्याच्या ठिकाणी असून सुद्धा या बंगल्यात राहायला मंत्री कचरतात, त्याला कारण सुद्धा तसंच आहे. रामटेक का मानला जातो अपशकुनी? एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये हा बंगला शरद पवारांकडे होता. आणीबाणीनंतर ज्येष्ठ समाजसुधारक हमीद दलवाई आजारी असताना रामटेक या बंगल्यावर राहायला होते. त्यांच्या मृत्यूनंतर दलवाईंनी आपलं दफन नव्हे तर दहन करण्यात यावं अशी इच्छा व्यक्त केली, पण इस्लाममध्ये पार्थिवाचं दहन करण्यास मनाई आहे. त्यामुळे शरद पवारांना हमीद दलवाईंची इच्छा पूर्ण करण्यासाठी मोठ्या वादाचा सामना करावा लागला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली वसंतदादा मुख्यमंत्री असताना शरद पवार बाहेर पडले आणि पुलोचं सरकार आलं, तेव्हा शरद पवार रामटेक बंगल्यावर राहायला होते. एकोणीसशे पंच्याण्णव साली युतीचं सरकार आलं आणि उपमुख्यमंत्री झालेल्या गोपीनाथ मुंडे यांनी रामटेक बंगला हट्टाने मागून घेतला. याच काळात मुंडेंचे एका नर्तिकेशी जवळचे संबंध असल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता. यावरून गोपीनाथ मुंडे आणि तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्यातलं कोल्ड वॉर सलग चार वर्ष सुरू होतं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये युतीचा पराभव झाला. आघाडी सरकारच्या काळात छगन भुजबळ रामटेक बंगल्यात उपमुख्यमंत्री म्हणून आले, पण तेलगी प्रकरणामुळे भुजबळांना राजीनामा द्यावा लागला. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख रामटेकमध्ये राहत असताना त्यांना लातूरमधून पराभवाचा सामना करावा लागला होता. एकोणीसशे शहाण्णव मध्ये झालेल्या विधान परिषदेत सुद्धा विलासरावांना पराभव पत्करावा लागला होता. विलासराव देशमुख यांना राजकीय पुनर्वसन करण्यासाठी तब्बल चार वर्ष लागली. एकनाथ खडसे या बंगल्यात राहायला आले, मात्र दीड वर्षातच खडसे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. त्यानंतर खडसेंचं मंत्रीपद केलं.
दीपक केसरकर या बंगल्यावर राहत होते. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस यश मिळालं असं असून सुद्धा दीपक केसरकर यांना मात्र मंत्रीपद गमवावं लागलेलं आहे. मंत्रालयातील खोली नंबर सहाशे दोन ही वादग्रस्त का? आता समजून घेऊया मंत्रालयातल्या खोली नंबर सहाशे दोन बद्दल. मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना मिळालेली मंत्रालयातली खोली क्रमांक सहाशे दोन सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. ही खोली प्रशस्त असली तरी बदनाम आहे. ही खोली स्वीकारणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला राजकीय जीवनात अडथळे येतात. शेवटी त्याला पदाचा राजीनामा द्यावा लागतो असं मानलं जातं. ते का? ते आता आपण समजून घेऊया. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ही खोली उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री छगन भुजबळ यांना देण्यात आली होती. दोन हजार तीन मध्ये ते तेलगी स्टॅम्प पेपर घोटाळ्यात अडकले. त्यानंतर ही खोली अजित पवार यांना मिळाली आणि ते सिंचन घोटाळ्यात अडकले. दोन हजार चौदा मध्ये ही खोली एकनाथ खडसे यांना देण्यात आली होती. खडसे यांचंही जमीन घोटाळ्यात नाव अडकलं आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. भाजपाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग फुंडकर यांना ही खोली देण्यात आली होती. कृषी मंत्री असताना त्यांचं दोन हजार अठरा मध्ये अचानक हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं होतं. त्यानंतर ही खोली भाजपा नेते अनिल बोंडे यांना देण्यात आली. मात्र ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हरले. सध्याच्या सरकारमध्ये ही खोली भाजपाचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या सामाजिक कार्य विभागाला देण्यात आलेली आहे. त्यांनीही या खोलीतून कारभार करायला नकार दिलेला आहे. सध्या ही खोली पी डब्ल्यू डीचे अधिकारी वापरत आहेत, तर शिवेंद्रराजे हे त्याच्या बाजूची खोली वापरत आहेत. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खुनानंतर महाराष्ट्रात जादूटोणा विरोधी कायदा लागू झाला. असा कायदा करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे. या कायद्याला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत, तरी सुद्धा सुशिक्षित आणि समाजाचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी अशी ऑर्थोडॉक्स आणि अंधश्रद्धाळू मानसिकता ठेवावी ही आश्चर्याची बाब आहे. नेत्यांच्या मनात असलेल्या या भीतीबद्दल आपल्याला काय वाटतं? खरंच या बंगल्यांमुळे राजकीय संकट येतात का? ही मानसिकता कशी बदलणार? आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.